शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर येथे दिनांक वीस जून रोजी संस्थेच्या वतीने प्रवेशोत्सव दोन हजार तेवीस व तालुक्यातील महिला सरपंच यांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे प्राचार्य एन ए भुकवाल हे होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून जिल्हास्तरीय स्पर्धेत स्मार्ट ग्रामपंचायतच्या प्रथम पुरस्कार प्राप्त पिंपरी निपाणीच्या सरपंच योगिता रिठे तसे वेणी गणेशपूरच्या सरपंच मोनिका कराडे ह्या होत्या. सदर प्रवेशोत्सव कार्यक्रमामध्ये संस्थेचे दोन हजार तेवीस सत्रातील प्रवेशासाठी उपलब्ध असलेले व्यवसाय याबद्दल उपस्थित तालुक्यातील महिला सरपंचांना माहिती देण्यात आली. ग्रामीण भागातील युवक युवतींना प्रशिक्षण देण्याचे कार्य या संस्थेच्या माध्यमातून चालते. या प्रशिक्षणाचे बळावर विद्यार्थ्यांना रोजगाराच्या व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध आहे. याचप्रमाणे सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून प्रवेशित विद्यार्थ्यांना दरमहा पाचशे रुपये विद्यावेतन देण्यात येईल. सोबतच प्रशिक्षणादरम्यान संस्थेच्या वतीने नामांकित कारखान्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना प्रत्यक्ष काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे, असे प्रतिपादन प्राचार्य एन ए भुकवाल यांनी केले. याप्रसंगी संस्थेच्या प्रशिक्षणार्थी यांच्या वतीने तयार करण्यात आलेल्या विविध वस्तू, आर्टिकल याचे प्रदर्शनाला उपस्थित होते. यांचे प्रदर्शनीला उपस्थित सर्व महिला सरपंच यांनी भेट दिली. संस्थेच्या वतीने उपस्थित महिला सरपंच यांचा पुष्प देऊन यथोचित सन्मान केला. उपस्थित सर्व महिलांना सरपंचांना कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायातील प्रशिक्षण घेत असलेल्या मुलींनी प्रत्यक्ष सौंदर्य प्रधानाचे प्रात्यक्षिक दाखवले. त्याचप्रमाणे फॅशन डिझायनिंग अँड टेक्नॉलॉजी या व्यवसायाचे प्रशिक्षणार्थ्यांनी तयार केलेले सुंदर डिझाईन ड्रेसेसचे सोबत विद्यार्थ्यांनी तयार केलेले ॲनिमेशन ज्वेलरीचे आलोकन कार्यक्रमाकरिता उपस्थित महिला सरपंच यांनी केले. सदर कार्यक्रमाकरिता संस्थेच्या महिला निदेशक पेंढारकर, बिबेकर, लोखंडे, वसुले यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे शेवट उपस्थित सर्व महिला सरपंचांना संस्थान भेटीसाठी आमंत्रित करून भेटीदरम्यान विविध व्यवसायातील प्रात्यक्षिकांचे आलोकन करण्याची संधी संस्थेच्या वतीने देण्यात आली. याप्रसंगी तालुक्यातील वैशाली सवालाखे, अमृता जेठे, प्रतिभा मोहोळ, निलिमा थोरात, शोभा ढवळे यांच्यासह आदर्श ग्रामपंचायतचे माजी सरपंच विशाल रिठे, निलेश कराडे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या आयोजनाकरिता कोपा ट्रेडचे शिल्प निदेशक वैभव केने, प्रशिक्षणार्थी यांनी परिश्रम घेतले. उत्तम ब्राह्मणाळे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.